नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, काही दिवस झाला आपण काही कारणास्तव व्हिडिओ टाकले नाहीत, तर त्याचं कारण आपण सांगण्या अगोदर तर शेतकरी बांधवांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जी प्रोसेस आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहोत. जे शेतकरी बांधवांनी नवीन सोलारसाठी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अर्ज करावा लागतो. अर्ज कसा करावा लागतो त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही अर्ज करता, अर्ज केल्यानंतर तुमची दुसरी स्टेज आहे, ती दुसरी स्टेज म्हणजे तुम्हाला जे पेमेंट करावं लागतं. तर पेमेंटचं ऑप्शन केव्हा येतं, काय येतं त्याचंसुद्धा आपण थोडीशी चर्चा करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जेव्हा ऑनलाईन ॲप्लिकेशन करता तर ॲप्लिकेशन कुठं करायचं, तर ॲप्लिकेशन तुम्ही महासेवा केंद्रावरती म्हणजे जे ऑनलाईन मल्टी टास्किंगचे जे दुकानं असतात तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तहसीलच्या शेजारी वगैरे किंवा तिथे तुम्हाला ते जे अर्ज आहे ते भरून तुम्हाला तिथे मिळेल. भरल्यानंतर तुम्हाला काही दिवसानंतर किंवा काही तासानंतर तुम्हाला एक मॅसेज येतो, तो असतो एम एस बीचा पेमेंट करण्यासाठी. तुम्हाला पेमेंटची स्थिती तिथे तुम्हाला पाहायला मिळेल, तिथे लिंक येते आणि लिंक येणे जर तुम्हाला समजा लिंकद्वारे जर मॅसेजद्वारे जर लिंक आली नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे, जे तुमचा अर्ज आहे त्या अर्जाचं स्टेटसवरती जायचं आहे, त्या अर्जाचं स्टेटस कसं बघायचं ते सुद्धा आपण पुढं सांगणार आहोत. तर तुमचा जे एम के I D असतो, तुमचा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला एक एम के I D येतो. एम के I D आल्यानंतर तो एम के I D घेऊन तुम्ही जो अर्ज आहे त्या अर्जाच्या स्थितीवरती जायचं, एम के I D टाकायचा. एम के I D टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं पूर्ण जे अर्ज आहे ते अर्ज केलेली प्रोसेस तिथे तुम्हाला पाहायला भेटेल. तुमचा आधार नंबर, तुमचं गाव, जिल्हा, तालुका, मोबाईल नंबर, तुमचा जे एम के I डीचे शेवटचे आकडे आणि किती एच पीसाठी तुम्ही अर्ज केला आहे आणि तुम्हाला जे भरणार रक्कम आहे तिथे खाली टच करायचं आहे. खाली तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली पेमेंट तुम्ही फोनपेद्वारे किंवा ए टी एम कार्डद्वारे किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही पैसे भरू शकता. ठीक आहे, पैसे भरल्यानंतर तुम्हाला जे आहे पैसे भरणा केल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं. तर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन केव्हा येतं, तुम्ही ज्यावेळेस पेमेंट करता आणि पेमेंट झाल्यावर तुमचं जे वेंडर सिलेक्शन आहे ते दोन चार दोन ते चार दिवसामध्ये तुम्हाला वेंडरचं ऑप्शन येतं आणि वेंडरचं ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला संबंधित जे पुरवठादार जी आहे तिथे ते कंपनी आहे ती निवडायची आणि कंपनी कुठली निवडायची, काय निवडायची हे तर तुम्हाला माहीतच असेल. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ तर खूप आहेत की कंपनी कोणची निवडावी, कधी कंपनी कधी येतात आणि कोणची कंपनी चांगली आहे याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहेत. आणि जे व्हिडिओ आहे ते कोणती कंपनी चांगली आहे, कुठल्या कंपन्या जुन्या आहेत, कुठल्या कंपन्या नव्या आहेत, कुठली कंपनी चा रिव्ह्यू आहे, आपले आपल्या चॅनलवरती त्याचे संपूर्ण व्हिडिओ आहेत. तर ती झाली प्रोसेस म्हणजे वेंडर सिलेक्शन करण्याची पद्धत झाली. आणि जर तुम्हाला तुमच्या वेंडर लिस्टमध्ये जर समजा कुठलीही कंपनी आवडत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर वेंडर लिस्टमध्ये तुम्ही ती कंपनी न निवडता चांगली कंपनी येण्याची वाट बघा आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या वेंडर लिस्टमध्ये जर एखादी तुमची चांगली कंपनी आली की ती कंपनी निवडू शकता. तर तुम्ही म्हणताल की चांगली कंपनी कुठली, तर काही शेतकरी बांधवांनी याच्या अगोदर कंपन्या निवडलेल्या आहेत. तर मी एक दोनची नावं सांगतो. शक्ती कंपनी आहे, जे के आहे, पुन्हा जे काही वेगवेगळ्या कंपन्या आल्या, सावित्री आली, क जी सावित्री कंपनी आहे, अशा जे कंपन्या आहेत त्या कंपन्या नवीन होत्या, काही जुन्या होत्या. तर जुन्या कंपन्या तर तुम्हाला माहिती आहे, शक्तीसुद्धा कंपनी येऊन गेली आणि शक्ती कंपनीचं मटेरियलसुद्धा चांगलं आहे. याच्यावरसुद्धा आपण खूप व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि याच्या पुढे जेव्हा तुमचं वेंडर सिलेक्शन होतं, वेंडर सिलेक्शन तुम्ही तुमच्या मनावरती वेंडर निवडता आणि वेंडर निवडल्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे ती सर्वेची असते आणि तो सर्वे म्हणजे जॉईंट सर्वे. जॉईंट सर्वे कसा करायचा, काय करायचा, त्याच्यावरची सुद्धा आपल्या चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत. जॉईंट सर्वेला कोण असतं, तर जॉईंट सर्वेला एम एस सी बीचा जो लाईनमॅन असतो, कंपनीचा एक माणूस असतो, स्वतः शेतकरी असतो, या तिघांचा मिळून जे सर्वे असतो त्या सर्वेला जॉईंट सर्वे म्हणतात. जॉईंट सर्वे हा जे आहे ते जे तुमचं जे वेंडर सिलेक्शन झाल्यानंतर जी प्रोसेस आहे ती जॉईंट सर्वेची प्रोसेस आहे. जॉईंट सर्वेचा तुम्हाला मॅसेज येतो, मॅसेज आल्यानंतर किंवा तुम्हाला कॉल येतो जॉईंट सर्वेसाठी. आणि जेव्हा वेंडर सिलेक्शन करतात तो संबंधित वेंडरचे जे कंपनीचे लोक असतील ते तुम्हाला कॉल करतील किंवा M S C B call करेल. त्यानंतर तुम्हाला जे वेंडर आहे, वेंडरचा एक माणूस, एम एस सी बीचा एक माणूस आहे, हे तिघंजण मिळून तुमचा वेंडर सर्वे जे जॉईंट सर्वे आहे ते पूर्ण करतात. ठीक आहे, हे तीन सर्वे पूर्ण झा हे सर्वे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे ते म्हणजे तुमचं जे वेंडर आहे, जे लाईनमॅन आहे, ती जो तुमचा जॉईंट सर्वे आहे तो अप्रूव्ह करू करत असतो. आणि जर समजा काही त्रुटी आढळली तर तुमचा फॉर्म रिजेक्ट पण करू शकतो. आणि त्रुटी रिजेक्ट झा म्हणजे तुमचा अर्ज रिजेक्ट झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे आणि रिजेक्ट कशामुळं होतो याच्यावरती सुद्धा स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता, त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आणि शेतकरी बांधवांनो, तुमचा जेव्हा वेंडर सिलेक्शन होतं, सॉरी तुमचं जे पूर्ण जॉईंट सर्वे होतो, तुमचा जॉईंट सर्वे अप्रूव्ह होतो. जॉईंट सर्वे अप्रूव्ह झाल्यानंतरची पुढची प्रोसेस आहे ते म्हणजे वर्क ऑर्डरची. ठीक आहे, तुमचा जॉईंट सर्वे झाल्यापासून एक ते दीड महिन्याच्या आत तुमचं वर्क ऑर्डर येते. वर्क ऑर्डर आल्यापासून तिथून पुढं एक महिन्यानंतर तुमच्या वेंडर आहे ते तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस पूर्ण करतात. तुमच्या शेतामध्ये आहे ते वेंडर मटेरियल आणून टाकतात. मटेरियल आणून टाकल्यानंतर मटेरियल आणून टाकल्यानंतर तुमची जी प्रोसेस आहे ती इन्स्टॉलेशनची चालू होते. इथं एम एस सी बीचं समजा संपलं, काम संपतं आणि त्यापुढे जे आहे तुमचं वर्क ऑर्डरचं पूर्ण वर्क ऑर्डर आल्यानंतर तुमचं इन्स्टॉलेशनची प्रोसेस चालू होते. तर शेतकरी बांधवांनो, ही होती प्रोसेस जी शेतकरी बांधव नवीन होते त्या शेतकरी बांधवांना आपण ही प्रोसेस सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर जे आपण काही गोष्टीवरती थोडीशी नजर टाकूया की जॉईंट सर्वे संदर्भात एक थोडीशी मी तुम्हाला माहिती सांगतो की जॉईंट सर्वे जर रिजेक्ट झाला तर काय करायचं आहे आणि जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का, त्याच्यावरती उपाय काय, योजना काय, त्याच्यावरती थोडीशी आपण नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का. तर जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो आणि रिजेक्ट झाल्यानंतर काय करावं. तर शेतकरी बांधवांनो, रिजेक्ट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या लॉग इन पेजमध्ये जॉईंट सर्वेचं परत ऑप्शन येतं आणि जर येत नसेल तर तुम्ही रजिस्टर मेल I डीवरती त्यांना मेल करा. तुमचं जी त्रुटी होती ती त्रुटी कशामुळे त्रुटीला आलं होतं ती त्रुटी तुम्ही भरून काढा. म्हणजे जर तुमच्या विहीर आहे त्या विहिरीवर विहिरीवर जर समजा तुम्ही सोलार घेतला असेल आणि तुमच्या सातबारावरती जर बोरवेल असेल, अशा कारणामुळे सुद्धा तुमचं जे आहे फॉर्म आहे तर म्हणजे जॉईंट सर्वे आहे तो रिजेक्ट होऊ शकतो. आणि रिजेक्ट झाल्यावरती समजा तुम्ही ती जी त्रुटी आहे ती सातबारावरची त्रुटी भरून काढा आणि ती त्रुटीचं डॉक्युमेंट अपलोड करून मेल करा कंपनीत संबंधित कंपनी आणि एम एस सी बीला. पुन्हा परत तुम्हाला जॉईंट सर्वेचं परत ऑप्शन येईल आणि ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमचा जॉईंट सर्वे परत होईल आणि परत झाल्यानंतर तुम्ही एम एस सी बी आणि जो लाईनमॅन आहे आणि कंपनीचा माणूस आहे ते तुम्ही म्हणून ते जॉईंट सर्वे पूर्ण करू शकता. जॉईंट सर्वे पूर्ण झाल्यानंतर तुमचं अप्रूव्ह होऊन तुम्हाला वर्क ऑर्डर येईल आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तुमच्या घरी हा शेतामध्ये पंप बसेल. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पा पाहिली. शेतकरी संदर्भात महत्त्वाचे अपडेट, पीक कर्ज अनुदान असेल, विमा असेल, पोखरा टू पॉईंट झिरो असेल, याच्या अंतर्गत तुम्हाला काही योजनेचा माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती माहिती आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्कीच भेटू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.